हॅलो फ्रेंड्स, आज आपण अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी आपली रेल्वे ग्रुप डी ची एक एक्झाम झाली त्या एक्झाम मधील Shift one, to आणि थ्री या तीनही शिफ्ट मिळून आपल्याला काही क्वेश्चन मिळालेले आहे. त्या क्वेश्चन नुसार आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, चला तर मग त्या या लेक्चरला आपण आता सुरुवात करूया. ठीक आहे, चला मग पहिला क्वेश्चन बघा काय आहे, मुंगीच्या डंकमध्ये कोणते आम्ल असते? ठीक आहे, तर मुंगीच्या डंकमध्ये फॉर्मिक आम्ल असते. मुंगीच्या डंकमध्ये फॉर्मिक आम्ल असते. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर सेकंड बघा, बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र काय आहे? आता बेकिंग सोड्याचं रासायनिक सूत्र इथे विचारलेलं आहे आणि कालच्या लेक्चरला आपण बघितलं की बेकिंग सोडा अन्न शिजवण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो, तिथे काय आलं होतं बेकिंग सोडा. आणि त्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की बेकिंग सोड्याचं रासायनिक सूत्र काय आहे आणि बेकिंग सोड्याचं नाव म्हणजेच कॅल्शियम सॉरी सोडियम कार्बोनेट आहे की काय आहे ते तुम्हाला मी तिथे सांगितलं होतं. ठीक आहे, त्यानुसार आता बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र काय आहे, तर बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र N A H C O three. ठीक आहे, अशा पद्धतीने बेकिंग सोड्याचं रासायनिक सूत्र आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री आहे, मानवामधील वृक्क कोणत्या प्रणालीचा भाग आहे? मानवी शरीरातील जे वृक्क हा भाग आहे तो भाग हा कोणत्या प्रणालीचा भाग आहे? आपण जर बघितलं तर मानवाती मानवामधील वृक्क हा उत्सर्जन संस्था किंवा उत्सर्जन उत्सर्जनाचा भाग येतो. ठीक आहे, उत्सर्जन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमचे दररोजचे जे नवनवीन व्हिडिओ आहे ते व्हिडिओ बघण्यास मिळतील. ठीक आहे, आता पुढचा क्वेश्चन बघा काय आहे, चार नंबरचा, विद्युत प्रवाहाचे एस I एकक काय आहे? ठीक आहे, विद्युत प्रवाहाचे एस I एकक, मग विद्युत प्रवाहाचे एस I एकक आहे अँपियर. त्यानंतर क्वेश्चन नंबर फाय बघा, सपाट आरशाने तयार होणारी प्रतिमा नेहमीच टिंबटिंब असते. मग सपाट आरशाने तयार होणारी प्रतिमा नेहमीच ही आभासी आणि थेट असते. ठीक आहे, आभासी आणि थेट, थेट म्हणजे पूर्ण असते. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स बघा, न्यूटनच्या गतिविषयक पहिल्या नियमाला काय म्हणतात? टोटल किती नियम आहे न्यूटनचे ते तुम्हाला सर्वांना माहितच आहे. त्यामध्ये न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम, पहिला नियम जो आहे तो कशाचा आहे? जडत्वाचा पहिला नियम आहे. ठीक आहे, मग आपण इथे लिहू शकतो की जडत्व. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेव्हन आहे, Z N plus H two S O four Z N S O four H two ही कोणती प्रतिक्रिया आहे? ठीक आहे, तर यामध्ये जर बघितलं तर झेड एन हा इकडे पण आलेला आहे, एच टू हा इकडे आणि एस ओ फोर हा इथे, बरोबर आहे की नाही? अशा पद्धतीने मग ही कोणती प्रतिक्रिया होते? तर ही आहे विस्थापन प्रतिक्रिया. ठीक आहे, विस्थापन प्रतिक्रिया. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे वन टू सेवन पर्यंतचे क्वेश्चन जे आहे ते क्वेश्चन आपण इथे पूर्ण बघितले. ठीक आहे, राहिलेले जे क्वेश्चन आहे ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. आता आपण क्वेश्चन नंबर एट बघूया. ठीक आहे, बघा एट नंबरचा क्वेश्चन आहे, विभवांतराचे एस I एकक काय आहे? ठीक आहे, तर विभवांतराचे एस I एकक काय आहे तर ते आहे व्होल्ट. ठीक आहे, आपल्याला बऱ्याचशा उष्णतेचं एस I एकक, त्यानंतर विभवांतराचे एस I एकक, रोधाचं एस I एकक असे बरेच सारे क्वेश्चन जे आहे ते तुम्हाला इथे विचारले जाणार आहे. ठीक आहे, मग त्यानुसार जर बघितलं तर तुम्ही सर्वांचे एस I एकक लक्षात ठेवा. तर त्यामध्ये आपल्याला आलेलं आहे विभवांतराचे एस I एकक. मग विभवांतराचे एस I एकक काय आहे तर ते आहे व्होल्ट. ठीक आहे, आता त्यानंतर क्वेश्चन नंबर टू बघा, ए सॉरी नाईन नाईन नंबरचा क्वेश्चन आहे, लोखंडाला गंज लागणे हे कशाचे उदाहरण आहे? ठीक आहे, तर लोखंडाला गंज लागणे आपल्याला माहिती आहे, लोखंड जर बाहेर ठेवलं आणि त्याच्यावरती पाणी वगैरे पडलं किंवा वातावरणाचा त्याच्यावरती परिणाम होतो आणि वातावरणाच्या परिणामामुळे त्याचं काय होतं, ऑक्सिडेशन होतं आणि त्याला गंज येतो, बरोबर आहे. मग ऑक्सिडेशन हीच काय आहे, त्याची प्रक्रिया आहे. गंज लागणे म्हणजेच काय, तर ऑक्सिडेशन होत असतं आणि त्यालाच गंजणे असं देखील म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणून मग ऑक्सिडेशन ही रासायनिक प्रक्रिया होत असते, त्यामुळे हे रास ऑक्सिडेशन लोखंडाला गंज लागणे हे ऑक्सिडेशनचं उदाहरण आहे. ऑक्सिडेशन किंवा गंजणे, ठीक आहे, गंजणे अशा पद्धतीने. क्वेश्चन नंबर टेन बघा, खोलीच्या तापमानाला कोणता धातू द्रव स्थितीत आढळतो? तर खोलीच्या तापमानाला कोणता धातू द्रव स्थितीमध्ये आढळतो तर हे सर्वांना माहित पाहिजे, कारण हा खूप जुना क्वेश्चन आहे आणि प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेलेला आहे. तर खोलीच्या तापमानाला पारा हा धातू विचारलाय, त्यामुळे पारा हा धातू द्रव स्थितीमध्ये आपल्याला काय होतो, आढळतो.
त्यानंतर पुढे बघा अकरा नंबरचा क्वेश्चन आहे, जर शैवालामध्ये मोठ्या प्रमाणात पोषक घटक मिसळले तर कोणती क्रिया प्रामुख्याने होते? जर शैवालामध्ये मोठ्या प्रमाणात पोषक घटक मिसळले तर कोणती क्रिया प्रामुख्याने होते? ठीक आहे, तर मग ज्या शैवालामध्ये जर पोषक घटक मिसळला तर युट्रोफिकेशन ही जी क्रिया आहे ती प्रामुख्याने आपल्याला शैवालामध्ये होताना दिसून येते. ठीक आहे, युट्रोफिकेशन युट्रोफिकेशन ही प्रक्रिया किंवा ही क्रिया प्रामुख्याने होते. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर ट्वेल्व बघा, सर्वात हलका धातू कोणता? तर सर्वात हलका धातू कोणता आहे? तर तो म्हणजे लिथियम हा सर्वात हलका धातू आहे. मग तुम्हाला हे देखील विचारलं जाईल की सर्वात जड धातू कोणता, याच्या उलट अपोजिट क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. सर्वात हलका धातू कोणता? तर तो आहे लिथियम. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर थर्टीन बघा, तेरा, आधुनिक आवर्त सारणीमध्ये उदांत वायू कोणत्या गटात येतात? आता ही जी आधुनिक आवर्त सारणी आहे ना, या आधुनिक आवर्त सारणी यावरती खूप सारे क्वेश्चन रेल्वेने विचारलेले आहे, त्यामुळे या आधुनिक आवर्त सारणीचा पूर्णपणे डिटेलमध्ये अभ्यास करा. ठीक आहे, कारण याच्यावरती प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये एक किंवा दोन क्वेश्चन हे कंपल्सरी आलेले आहे. ठीक आहे, म्हणून मग आधुनिक आवर्त सारणीमध्ये उदांत वायू कोणत्या गटात येतात? तर उदांत वायू हे अठरा नंबरच्या म्हणजे अठरा गटात येतात. अठरा समूहाचा जो गट आहे त्या गटामध्ये येतात, अठरा गटात किंवा अठराव्या समूहात येतात. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर्टीन बघा, आम्लामुळे निळा लिटमस कोणत्या रंगाचा होतो? आता आम्लामध्ये जर निळा लिटमस कागद टाकला तर तो कोणत्या रंगाचा होतो? तर ते आपल्या सर्वांना माहित आहे की निळा लिटमस कागद लाल होतो आणि लाल लिटमस कागद निळा होत असतो. मग आता एक क्वेश्चन विचारलेला आहे की आम्लामुळे निळा लिटमस कोणत्या रंगाचा होतो? ठीक आहे, मग आपला निळा लिटमस जर आम्लामध्ये टाकला तर तो कोणत्या रंगाचा होईल? तो लाल रंगाचा होतो. ठीक आहे, मग लाल रंग, लाल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काय केलंय या स्लाइडमध्ये क्वेश्चन नंबर फोर्टीन पर्यंत क्वेश्चन बघितले. आता राहिलेले जे क्वेश्चन आहे ते आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये बघूया.
आता आपण क्वेश्चन नंबर फिफ्टीन बघूया. नेप्थेलिन जाळल्यावर कोणती ज्योत निर्माण होते? आता नेप्थेलिन, आता नेप्थेलिन वरती मागच्या लेक्चरला, मागच्या पेपरमध्ये सुद्धा क्वेश्चन आलेला आहे बघा. नेप्थेलिनच्या गोळ्या कोणत्या कशाच्या अवशेषांपासून तयार झालेल्या होत्या, बरोबर आहे, जे की मी तुम्हाला सांगितलं होतं बिटुमेन, जे जसं की एक कोळसा किंवा डांबरासारखा रासायनिक घटक असतो. ठीक आहे, त्याला काय म्हटलं जातं किंवा त्या अवशेषापासून नेप्थेलिन गोळ्या तयार होतात. मग आता इथे क्वेश्चन आलेला आहे की नेप्थेलिन जाळल्यावर कोणती ज्योत निर्माण होते. ठीक आहे, तर नेप्थेलिन जाळल्यानंतर पिवळ्या रंगाची ज्योत निर्माण होते, म्हणजेच काय तर पिवळा धुराची ज्योत जी आहे ती निर्माण होते, पिवळ्या धुराची ज्योत. ठीक आहे, त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा सोळा नंबरचा, पन्नास हर्ट्ज वारंवारता असलेल्या लाटेचा कालावधी किती असेल? ठीक आहे, आता इथे कालावधी विचारलेला आहे, तर पन्नास हर्ट्ज वारंवारता असलेल्या लाटेचा कालावधी हा झिरो पॉईंट झिरो टू इतका सेकंड इतका असतो. ठीक आहे, zero point zero two second. ठीक आहे, त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा क्वेश्चन नंबर सतरा, अमिबामध्ये पेशी विभाजन कोणत्या प्रक्रियेद्वारे होते? ठीक आहे, तर अमिबामध्ये पेशी विभाजन हे द्विखंडीय विभाजन या प्रक्रियेद्वारे होत असते. ठीक आहे, मग आपण इथे द्विखंडीय विभाजन असं लिहूया, द्विखंडी विभाजन. ठीक आहे, त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा क्वेश्चन नंबर अठरा, बहिर्वक्र आरशाची शक्ती किती असते? ठीक आहे, तर बहिर्वक्र आरशाची शक्ती ही धनात्मक असते की ऋणात्मक असते असा यांना क्वेश्चन विचारायचा आहे. ठीक आहे, तर बहिर्वक्र आरशाची शक्ती ही नेहमी धनात्मक असते आणि अंतर्वक्र आरशाची शक्ती ही नेहमी ऋणात्मक असते. ठीक आहे, धनात्मक. मग तुम्हाला आता इथे जर हा क्वेश्चन विचारलेला आहे तर याच्या अपोजिट ऋणात्मक हा देखील क्वेश्चन विचारला जातो. आणि फोकस जो आरसा आहे म्हणजे मुख्य नाभीवरती केंद्रित करणारा जो आरसा आहे त्याची शक्ती ही फोकस असते. ठीक आहे, म्हणजे फोकस मुख्य केंद्रित असते. त्यानंतर एकोणावीस आहे, उष्णतेचे एस I एकक काय आहे? तर उष्णतेचे एस I S I एकक आहे जूल. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर ट्वेंटी, वस्तूच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे तिच्या सामावलेल्या ऊर्जेला काय म्हणतात? तर वस्तूच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे सामावलेल्या ऊर्जेला स्थितीज ऊर्जा असं म्हणतात. आपण ऊर्जेचे दोन प्रकार पाहिले, एक गतिज ऊर्जा आणि दुसरा स्थितीज ऊर्जा. तर ज्यामध्ये स्थान आणि स्थिती या दोघांचा समावेश होतो ती ऊर्जा कोणती आहे? तर ती आहे स्थितीज ऊर्जा.
स्थितिज ऊर्जा. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे सर्व क्वेश्चन इथे सॉल्व्ह केलेले आहे. अजूनही जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि आमच्या रेल्वे प्रेमी मराठी या ॲपवरती, हे एक ॲप आहे, त्याच्यामध्ये आम्ही सामान्य विज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता तीनही सब्जेक्टचे क्लासेस आम्ही घेत असतो. ते तुम्हाला जर जॉईन करायचे असतील तर तुम्ही रेल्वे प्रेमी मराठी क्लासेस हे ॲप प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करून घ्या आणि त्यामधून तुम्ही बॅच घेऊ शकता. जर बॅच घेण्यासाठी तुम्हाला काही अडचण आली तर बोर्डवरती नंबर बघा, eight five five zero nine three five two six two या नंबरवरती तुम्ही मेसेज करून आपल्या तुम्हाला तुम्ही बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, thank you.